मावशी, नाव काय तुमचं?
कमल नामदेव दरेकर, मुक्काम पोस्ट आंबोडी.
आंबेगाव तालुका विधानसभेचं इलेक्शन काही दिवसातच लागणार आहे, तर आंबेगाव तालुक्याचा आमदार कोण होईल, तुम्हाला काय वाटतं?
दिलीप पाटीलच होणार, फार 101%.
दिलीप पाटीलच का?
हो.
दिलीप पाटीलच का?
अहो, काम आहे, विकास आहे तसा त्यांचा विकास आहे. आता आमच्या गावाची किती लोकसंख्या आहे, एवढा मोठा पूल बांधला, एवढा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला, कामच तशी आहेत त्यांची.
पण जनतेमध्ये अशी चर्चा आहे की आता बदल पाहिजे.
काही जरी चर्चा झाली ना तर लोकांच्या मनातून काय आपण सांगू शकत नाही, पण साहेबच.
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 देवदत्त निकम तसेच सुरेश भोर आणि अनेक उमेदवार चांगले चांगले आहे, तर ते का नको तुम्हाला?
नकोच म्हणजे अहो, एवढा विकास आहे, त्या त्या कसे करते ना. आता कोल्ह्यांना आम्ही दोन पाठीमागच्या 5 वर्षात निवडून दिलं, तर त्यांनी साधं थोडं सुद्धा काम नाही किंवा आमच्या गावाला भेट नाही.
वळसे पाटील साहेब तुमचं काय ऐकतात, म्हणजे काय कामं केली?
माझं तर प्रत्येक गोष्ट ऐकतात. मी आता किरकोळ बाई आहे, पण मी जर काय सांगितलं ना एखादा शब्द तर तो ऐकतातच माझा शब्द.
तुम्ही काय काम करता?
मी काय नाही, अशीच आपली म्हणजे गावामध्ये समाज कार्यकर्ती आहे.
का राष्ट्रवादीकडून एखादं पद आहे तुमच्याकडं?
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. फक्त मी काय मागितलं ना साहेबांक का ते दिलं.
तर आमदार कोण होईल, काय वाटतं?
साहेबच होणार. 90 साली आमच्या गावात एक असा आजारात म्हणजे टायफॉइड सारखा आला होता, लोकांना जुलाब उलट्या, म्हणजे अख्खी पूर्ण वाडी ती त्या आजाराने हे झाली होती. तर मी एक पेशंट घेऊन गेले ते घोडेगावला, तर ते निष्पन्न झाला हा मलेरिया नाही, टायफॉइड सारखा होता. तर मग मी साहेबांना एक फोन केला, तर साहेबांनी 3 आठवडे टीमच एक डॉक्टरांची पाठवली होती. तर त्या रामवाडीमध्ये मंदिरामध्ये डॉक्टर होते, 3 आठवडे होते, लोक बरी होस्तोपर्यंत गेले नाही. ते पांडुरंगासारखे आहेत त्या तालुक्याला, पण लोकांना त्यांची किंमतच कळत नाही. मी तर पांडुरंगाच्या सारखंच त्यांना मानिते, पांडुरंगच आहे. तालुक्याला एवढं मोठं भूषण आहे आणि एवढे लाभलेत ते का, पण ते त्यांची किंमतच कळत नाही. तर काय करायचं? साहेबांनी ज्यांना दूध पाजलं तेच साहेबांना पलटी झाली, ज्यांना दूध पाजून मोठं केलं तेच पलटी झाले. आणि गरिबांवर, गरिबाचे ते खूप कायवारी आहेत. मी माझ्या पाशी पाहते, मी एक सर्वसामान्य स्त्री आहे, किती गरीब आहे किती काय, पण मला मी सांगते ना तुम्हाला, माझं वैयक्तिक लाभ नाही काही, पण मी असं सांगते ना का मी कोणत्याही गावात विकासासाठी काम, आता आमच्या हायस्कूलसाठी कोणतंही काम मागितलं तरी माझं म्हणजे मी बारी कार्यक्रमाला जाणार प्रत्येक.